नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला sayajiraoGaekwad महाराज यांच्याविषयी माहिती सांगणार आहो. महाराज sayajiraoGaekwad तिसरे हे भारतीय इतिहासातील असे एक शासक होते, ज्यांनी आपल्या प्रगतिशील विचारांनी, दूरदृष्टीने आणि लोकहितकारी योजनांनी बडोदा संस्थानाला आधुनिकतेच्या शिखरावर नेलं. 11 मार्च 1863 रोजी कावळे गावात जन्मलेले गेंगसांगराव नावाचे हे बालक पुढे sayajiraoGaekwad म्हणून जगभर प्रसिद्ध झाले. गायकवाड घराण्यात थेट वारसा नव्हता. त्यामुळे 1875 साली लहान वयातच त्यांना दत्तक घेऊन बडोद्याच्या गादीवर बसविण्यात आले. फक्त 13 वर्षांचा असताना त्यांनी गादी स्वीकारली. लहान वयात इतकी मोठी जबाबदारी येणं हे सोपं नव्हतं. पण सयाजीरावांनी ती जबाबदारी धाडसाने आणि दूरदृष्टीने पार पाडली. त्यांचं शिक्षण, राजकारणातील रस, नवीन कल्पना आत्मसात करण्याची तयारी यामुळे ते खऱ्या अर्थाने आधुनिक भारताचे शिल्पकार ठरले. बडोदा संस्थान तेव्हा अर्धसामंत पद्धतीवर चालत होतं. लोक अशिक्षित होते. स्त्रियांना शिक्षण नव्हतं. शेती जुन्या पद्धतीने चालत होती आणि अनेक सामाजिक कुप्रथा होत्या. पण सयाजीरावांनी ठरवलं की आपल्या राज्याला प्रगतिशील करायचं, लोकांना शिक्षण द्यायचं, न्याय द्यायचा आणि लोकांच्या जीवनमानात सुधारणा घडवायची. त्यांनी 1881 मध्ये सत्ता हाती घेतली आणि थोड्याच काळात लोकहिताचे असंख्य उपक्रम सुरू केले. शिक्षण क्षेत्रातील त्यांचे योगदान विलक्षण आहे. त्यांनी बडोद्याला भारतातील पहिलं अशा संस्थानांपैकी एक बनवलं, जिथे प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं करण्यात आलं. गरीब, शेतकरी, दलित आणि स्त्रिया सर्वांना शिक्षण मिळावं म्हणून शाळा स्थापन केल्या. मुलींसाठी शाळा, तांत्रिक शाळा, वाचनालय, ग्रंथालय उघडण्यात आली. त्यांनी केवळ शाळाच नाही तर महाविद्यालयं, संगीतशाळा, कला विद्या केंद्रही उभारली. त्यांच्या पाठिंब्यामुळेच पुढे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना परदेशात जाऊन शिक्षण घेण्याची संधी मिळाली. आंबेडकरांनी स्वतः मान्य केलं होतं की सयाजीरावांनी दिलेल्या शिष्यवृत्तीमुळेच त्यांना उच्च शिक्षण घेता आलं आणि पुढे समाजक्रांतीचं कार्य करता आलं. ही गोष्ट त्यांच्या लोकहितकारी वृत्तीचं उत्तम उदाहरण आहे. शेती क्षेत्रात त्यांनी अनेक सुधारणा केल्या. शेतकऱ्यांना कर्जातून मुक्त करण्यासाठी उपाययोजना केल्या. कालवे बांधून सिंचन सुधारलं. नवीन बियाणं आणि आधुनिक शेती पद्धती आणल्या. त्यामुळे बडोद्याच्या शेतकऱ्यांचं उत्पादन वाढलं आणि त्यांचा दर्जाही सुधारला. उद्योगधंद्याला चालना देण्यासाठी त्यांनी कारखाने सुरू केले. हातमाग, सूतगिरण्या, विणकाम उद्योग यांना प्रोत्साहन दिलं. त्यांनी रेल्वे मार्ग बांधून वाहतुकीत क्रांती घडवली. रस्ते, पूल, वीज, पाणीपुरवठा यांसारखी सुविधा उपलब्ध करून दिली. बडोदा हे संस्थान त्या काळात आधुनिक नगररचनेचं उत्तम उदाहरण ठरलं. सामाजिक सुधारणांसाठीही सयाजीराव अग्रणी होते. त्यांनी बालविवाहाला विरोध केला. विधवांच्या पुनर्विवाहाला प्रोत्साहन दिलं. अस्पृश्यता नष्ट करण्याचा प्रयत्न केला. समाजात समानता निर्माण व्हावी म्हणून अनेक योजना राबवल्या. त्यांची पत्नी महाराणी चिमणाबाई या स्वतः प्रगतशील होत्या आणि स्त्रियांच्या शिक्षणात व प्रगतीत त्यांचा मोठा वाटा होता. आरोग्याच्या क्षेत्रातही त्यांनी रुग्णालयं उभारली, लसीकरणाचं अभियान राबवलं. प्लेग, कॉलरासारख्या साथींमध्ये लोकांसाठी व्यवस्था केली. बडोद्याचं वैद्यकीय शिक्षण संस्थान त्यांनी स्थापन केलं, ज्यामुळे डॉक्टर आणि परिचारिका घडल्या. कला, संस्कृती आणि साहित्य यांना त्यांनी नेहमीच प्रोत्साहन दिलं. संगीत, नाटक, चित्रकला या क्षेत्रात त्यांनी कलाकारांना मदत केली. बडोदा हे सांस्कृतिक केंद्र म्हणून विकसित झालं. इंग्रजीबरोबरच भारतीय भाषा आणि संस्कृतीचा विकासही त्यांनी साधला. राजकारणात सयाजीराव हे अत्यंत बुद्धिमान आणि स्वाभिमानी शासक होते. ब्रिटिशांच्या अधीन राहूनही त्यांनी आपलं राज्य स्वतंत्र आणि आदर्श ठेवण्याचा प्रयत्न केला. ते नेहमी म्हणायचे की शासकाचा अधिकार हा लोकांच्या भल्यासाठी असतो, स्वतःच्या सुखासाठी नाही. त्यामुळे त्यांनी आपल्या प्रजेला केंद्रस्थानी ठेवून धोरणं आखली. sayajiraoGaekwad हे खऱ्या अर्थाने लोकशाही वृत्तीचे शासक होते. त्यांनी प्रजेची मते ऐकून घेतली, सभा घेतल्या आणि लोकप्रतिनिधी मंडळ स्थापन केलं. त्या काळात ही एक क्रांतिकारी गोष्ट होती. त्यांनी बडोद्याला लोकशाही संस्थान म्हटलं जाईल इतकं आधुनिक केलं. त्यांचं व्यक्तिमत्व अत्यंत प्रभावी होतं. ते साधेपणाने जगायचे, पण विचार मात्र उदात्त होते. पाश्चिमात्य शिक्षण, आधुनिक तंत्रज्ञान याचा त्यांनी योग्य वापर केला, पण भारतीय संस्कृतीशी जोड कायम ठेवली. म्हणूनच त्यांना भारतीय समाजाने खूप मान दिला. 6 फेब्रुवारी 1939 रोजी त्यांचं निधन झालं, तेव्हा संपूर्ण बडोदा संस्थान आणि भारताने एक दूरदर्शी शासक गमावला. पण त्यांच्या कार्याचा वारसा आजही जिवंत आहे. मोफत आणि सक्तीचं शिक्षण, स्त्री शिक्षण, समाजसुधारणा, उद्योग, शेती सुधारणा, पायाभूत सुविधा या सगळ्या क्षेत्रांमध्ये त्यांनी जे पायाभूत काम केलं, त्यामुळे बडोदा संस्थान देशात आदर्श ठरलं. महाराज sayajiraoGaekwad तिसरे हे फक्त एका संस्थानाचे नाव नव्हते, तर समाजाचे खरे सेवक, शिक्षणाचे प्रसारक आणि प्रगतशील भारताचे शिल्पकार होते. त्यांच्या कार्यामुळे लाखो लोकांचं जीवन बदललं, हजारो तरुणांना शिक्षण मिळालं आणि समाजात समानतेची बीजं पेरली गेली. मित्रांनो, आपण जर आज शिक्षण, समानता आणि प्रगतीबद्दल बोलतो आहोत, तर त्यात सयाजीरावांचं योगदान फार मोठं आहे. त्यांची शिकवण अशी की शासक असो किंवा नेता, त्याने आपली सत्ता लोककल्याणासाठी वापरली पाहिजे. शिक्षण हे खऱ्या अर्थाने समाजाला मुक्त करतं आणि प्रगत बनवतं. म्हणूनच सयाजीरावांचा वारसा आजही तितकाच जिवंत आहे. चला तर मग आपण सर्वांनी ठरवूया की त्यांच्या कार्याचा आदर्श घेऊन समाजातील प्रत्येक मुलगा-मुलगी, गरीब-श्रीमंत, स्त्री-पुरुष सगळ्यांना समानतेने शिक्षण आणि संधी द्यायची.